सर्व रस्त्याने लागलं होतं आमच्या इकडे.
साहेब कुठे?
सगळे नाशिकलाच आहे.
सगळे साहेब.
नाही नाही
अहो, तेच साहेब आहेत, पवार साहेबच आहेत इकडे पण.
हा,
नाही नाही
आता मग दुसरे आलेत का?
पण मग आता एवढे जे कॅबिन आहेत याच्यात एकच अधिकारी फक्त?
कुठं
एवढे अधिकारी मिळून नाही, एवढे कॅबिन मिळून एकच अधिकारी केलं.
अधिकारी नाही, रावसाहेब आहेत.
हा,
आता गेले ट्रेजरीत बिल सोडायला.
कोण?
रावसाहेब
आणि बाकी
शिरसाट साहेबच कुठं ऑफिस
नाही काही
आहेत का ते?
आहे का?
ते आहेत का जागा?
शूटिंग काढून राहिले का?
हो हो हो,
हो, शूटिंग काढायचं अधिकारी आम्ही.
हा, काढा. ते पाय शिरसाट रावसाहेब इथं राहतात.
ते नाही का?
आहे का तिथं?
ते काय होईल काय रे शिरसाट राव?
दाखवा
नेमके कोणत्या साईटवर, कोणत्या रजिस्टरला दाखवा तर कुठेतरी नोंद करून गेले असतील ना का कोणत्या साईटवर गेलो?
त्यांना फोन कर.
हे शिपाई आहे का? बरोबर, शिपाईचं ऑफिस आहे का?
त्यांना विचारा कुठे आहेत साहेब, असलं तर आमच्याकडे नंबर द्या.
नाही नाही, नंबर घ्या, ते फोन करून करतील.
हे जगताप मॅडमचं काय काय पद आहे?
ते कार्यकारी अभियंता म्हणजे नाही नाही, नवीन साहेब आता हजर झाले, मला वाटतं महिनाही झाला नाही आता.
ते नाही येत काय? हा, तरी काही हजर.
पहिले पहिले पवार साहेब होते ना, इकडचा चार्ज तिकडचा
हा हा,
ते राहत नाही का आता?
चार्ज. कोण येतात ना, येतात ना,
आता या मॅडम नाही राहते काय? हात आखावा येते त्या कोण वारी येतात बस?
म्हणजे काय आठवड्याचं आठवड्याचं
रोज येतात. पण ते आता साईटवर जातात का काय, आता आपण ऑफिसला राहतो.
हा, पण साईटवर कोणत्या साईटवर भाषा?
आता माहित पाहिजे ना.
साईटचं नाव पाहिजे, गावाचं नाव. साईट असं म्हणजे
दिंडोरी दिंडोरी तालुका आहे आता काय.
अहो, तालुका आहे, पण ते साईड त्यांची माहीत पाहिजे ना तुम्हाला.
तालुक्याच्या ठिकाणी, पण गावाचं नावावर कोणत्या साईटवर, कोणत्या गावाच्या साईट?
तालुक्याची परिस्थिती असं आहे का आज पावलावर खड्डा तयार झाला, मग अधिकारी जर साईटवर राहते तो
बरोबर आहे ना.
भरपूर रस्ता झाले मग.
तो खड्डा काय तयार झाला पावलावर?
थांबा, आता ते आमचे क्लार्क गेलेत ना ट्रेजरीत, ते येतीलच,
हम्म हा
नाही नाही, जर एवढे जर सायकल जात राहता
त्यांच्याकडून सगळी माहिती भेटेल. काय आम्हाला काय.
हा खट ऑफिस रिकाम आहे. इकडं कमीत कमी एक एकर जागेमध्ये पूर्ण बांधकाम आहे आणि एकही अधिकारी नाही, फक्त दोन शिपाई. दोघाही शिपाई आहे का हो तुम्ही?
हा, शिकवायचंय
पण शिपायाला काय माहित पाहिजे ना कुठे गेले अधिकारी. समज आमच्या ऐवजी एखादे तुमचे वरिष्ठ अधिकारी आले तर तुम्ही काय सांगणार?
काय उत्तर द्याल त्यांना?
त्यांना सांगा ना, मला काय सांगता.
तुम्ही तुम्ही काय
मी इथे ऑफिसला नाही, इथे
हो, आपल्या ऐवजी म्हणजे आपण मालक आहे तिथले, अधिकारीचा काय विषय आलाय?
मग? हा हा, तुम्हाला ऐकायला नसतं का? ऐकायला नसतं का तुम्हाला?
ऐका ऐका,
मग घाला ना पटकन आधी ते फोन लावायच्या आधी घाला तुम्ही I card, म्हणजे आम्हाला कळेल तुम्ही शिपाई आहे का अधिकारी.
घरी ठेवा तिथं.
बरोबर आहे का? तुम्ही घातलंय पण ते दिसत नाही आम्हाला नेमकं.
नाव दिसत नाही.
फोटो दाखवा तुमचा, तुमचंच आहे का मग कनिसा पट्टाचे नाही?
खाली लोक होत्या, ओळख पण खाली लोक.
आहे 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 हा आहे आहे राबडे चौकीदार.
मोकळं दाखवा, मोकळं दाखवा.
ओके, धन्यवाद.
तिकडे रेस्ट हाऊसला मी आहे. पण मग आता
हा, या नवीन रेस्ट हाऊसला का?
हा, मागच्या वेळेस आपली मीटिंग झाली तेव्हा हेच होते ना.
हा हा हा.
आले ते का मीटिंग?
तर मग तुम्ही आता दिवस आवडलं दिलंच नाही वा.
त्यावेळेस दुसरी मीटिंग होती ना एक,
अरे एवढं मोठं ऑफिस आहे, एक माणूस बसत नाही असं मला विशेष वाटतं का हो?
इलेक्शन
ते.
ते आता रिटायरमेंट आहेत ना त्यांचे कागद पाठवायचे त्यासाठी आले ते.
एवढ्या मोठ्या ऑफिस एक अधिकारी नाही, एक क्लर्क नाही. ये ये ऑफिस भाड्या नाही, स्वतःच आहे.
स्पीकर ऑन करा.
हा
तुम्ही I card घालत पहिले मला पाहू द्या तुमचं नाव काय आहे.
I card घाला, आम्हाला पण समजलं पाहिजे. बेल्ट नाही का त्याला?
पट्ट्या घालत जाणार आहो. त्या पट्ट्यासाठी किती लोक जीव काढते तुम्हाला माहिती आहे ना.
I card घालणं मग
नेमका तुमच्या पीडब्ल्यूडीचाच ऑफिसचा प्रॉब्लेम आहे. हो, भूमी अभिलेखला लेखला सगळ्यांचे पट्टे होते का नाही गाड्यात?
होते होते.
तुमचा काय प्रॉब्लेम आहे? पीडब्ल्यूडीला त्या ऑफिसला लोक पट्टे घालत नाही.
कोणत्या?
त्या सरकारी दवाखान्यात बसल्या
हा, तिथे एकूण तिथे एकच शिपाई वाटतं मला.
एक शिपाई त्या मॅडम आहे, त्या मॅडमला माहित नाही कुठे गेले बाकीचे.
मॅडम भेटले का आता?
नाही त्या दुसऱ्या होत्या, काय नाव आहे त्यांचं, क्लर्क होत्या त्या.
आपले हे असते गोतरणे,
हा गोतर गोतरने तर बिगर अर्धाची याच्यावर गेली होती रजेवर.
गोतरणे मॅडम. हम्म. मस्त का?
मग हे बघा ते ऑफिस एवढं मस्त चकाचक, इकडे कोणाचाच पत्ता नाही.
आज नेमकं पहिला सोमवार आहे.
बापरे.
तो लाईट
हो, एस एस ऑफिस आहे.
लाईट चालू आहे का त्याच्यात?
लाईट चालू आहे मग?
दाखवा ती लाईट.
हा लाईट चालू आहे ना.
अधिकारी दाखवा, लाईट चालू आहे.
लाईट बंद करायची काय पद्धत असते ना हो?
दाखवा दाखवा,
हा
या वरच्या लाईट दाखवा ना.
दाखवतो ना, एकदम ऑफिस तर मग चकाचक आहे. महापुरुषांचे फोटो आहे पण त्यांचं कुठलंच अनुकरण नाही इकडं.
सहाय्यक कार्यकारी अभियंता.
आणि मे मेन म्हणजे मॅडम नाही आहे. गौरव बीबी जगताप
हम्म, तो बोर्ड दाखवा.
येत इथं काय नाव आहे हो बाहेर? बाहेर नाव काय?
सविता बाळासाहेब जगताप.
ते नाही, दुसरे अधिकारी.
हो गौरव जगताप येतो.
हा, गौरव जगताप.
ते सहित जाऊ द्या. गौरव जगताप आहे यांची. हो इकडे हो. हे वीस फेब्रुवारीला जॉईन झाले आणि त्यांचा म्हणा पहिलाच दिवस आहे.
बघा
बघा
असा भोंगळ कारभार चालतो इथं. कोणत्याच पीडब्ल्यू
थांबा थांबा, आपण त्याला विचारूया आता. गौरव जगताप या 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 लावून लाईटी बंद केल्या तरी चालतील आपण, तेवढंच आपल्याला दोन मिनिटाचं पुण्य होईल. का हो? थांबा, हे शिपाई शिपाई कितवा दिवस आहे आज साहेबाचा? कोण आहे? मी काय म्हणतो, या गौरव साहेबाचा कितवा दिवस आहे आज?
हॅलो, नमस्कार सर.
वीस दोन ला जॉईन झाले ते, वीस फेब्रुवारीला. तर तारीख लिहिली तुम्ही, पाहिलं नाही का?
आहे ना, पण तीन तीन लांबेवार बोलतोय म्हटलं कुठे?
अहो वीस फेब्रुवारी वीस महिना वीस मार्चलाच झाला, हे पंधरा दिवस.
फेब्रुवारी
बरं बरं.
वीस फेब्रुवारीला त्यांची जॉईनिंग डेट लिहिली तिथं.
म्हणजे जा पंधरा दिवस झाले,
काही नाही, आम्ही इथे एक अर्ध काकी ते
हा
पंधरा दिवस.
संदर्भात गायकवाड मॅडम कडे आलो.
हा
वीस फेब्रुवारी ना मार्च.
वीस मार्च आणि वीस पाच एप्रिल, दीड महिना झाला. तुम्ही म्हणता तीन महिने. तुम्ही नव्हते का ते नव्हते? हे माता प्रश्न.
नाही, हे नाही व्यवस्थित.
अहो तुम्ही एकमेकाचं लपवू नका.
तिकडे हजार वाता आम्हाला काय माहिती हा
तारीख नाही ना आम्हाला माहित राहते असं.
अहो तुम्ही त्या रूम मध्ये किती वेळा गेले?
हा ते डिव्हिजन होते.
मी नाही जात.
तुम्ही जाते का नाही?
हा जातो मी.
तिथे तारीख कोण लिहिली?
ते तुका बोर्ड माने डिव्हिजन
हा
ते बघते नाही का तुम्ही?
डिव्हिजन
तुम्ही वाचले नाही का एकदा बी?
सर्व सर्व दिंडोरी तालुक्यात तुमच्या कार्यक्षेत्रात.
तर लाईट बंद केली नाही का तुम्ही?
काय साफसफाई केली मग लाईट चालूच राहिली.
हो, तुमच्या कार्यक्षेत्रात तुमच्या.
अहो काय त्या लाईटी शेतकऱ्याला मिळते नाही, तुम्हाला माहिती आहे का? शेत्या वाळून गेल्या लाईटी वाचून, माहिती आहे ना तुम्हाला?
हा, तर तुमच्याकडे असं.
माहिती आहे का? लाईट वाचून शेत्या वाळून गेल्या एवढं माहिती आहे ना तुम्हाला?
हा ना, नेमका आता उन्हाळा लागला.
तरी तुमच्या लाईटी चालू आहे राव.
डिव्हिजनला आहे.
हो काय डिव्हिजनला काय. या तुम्ही इकडे एक मिनिट. हो अधिकारी नाही पण तुम्ही तुमच्या काम व्यवस्थित करा ना राव.
हॅलो.
नाही, चुकीचं आहे.
काय ते पण आता तुम्हाला
हा हा माणसं आले इकडे.
उघडा उघडा.
माहिती नाही शिपाई.
हा केल्या लाईटी आम्हीच बंद केल्या. लाईटी लावा आता, एकच लाईट लावा फक्त त्या कोपऱ्यातली. बघा ते लिहिलेलं आहे गौरव जगताप. किती तारखेला आहे?
पंचवीस दोन
मग आता किती महिने झाले?
दोन तीन चार महिने चौथा महिना चालू झाला.
हा मग दीड महिने त्यांना येऊन झाला. तू म्हणते आधी तर म्हणे पहिलाच दिवस आहे त्यांचा आज. अजब का अजब सरकार आहे राव तुमचं यार. काय लाईट बंद करा आता. तुमचं नाव नाही सांगितलं हो? शिप नाव सांगा ना तुमचं नाव.
उत्तम आंबुडे.
कुठले तुम्ही?
पालखेड.
अपडाऊन करता गेलेच राहिलाय.
अपडाऊन करतो.
अशी छोटी छोटी माहिती तुम्हाला पाहिजे हो. आता एवढं मोठं ऑफिस आहे ह्याच्यात तर म्हणजे पूर्ण हे पाच कॅबिन आहे माझ्या मते. ते पाच कॅबिन म्हणून किती अधिकारी मोजून सांगा, असं काय काय नाही. हे आई साहेब पाच म्हणजे जे ई जे इंजिनियर ते कुठे आता?
पाच पाच जय जय हम्म. ते डिव्हिजनच आता फोन का तुम्ही डिव्हिजनला सांगितलं.
ते एकटेच शिरसाट साहेब.
ते आता मग काय डिव
बाकीचे सांगा ना, बाकीचे नाव तर सांगा.
त्या रावसाहेब राहिले आमच्यावाले क्लार्क क्लार्क त्यांनाच माहिती ते डिव्हिजन हेच राहते ना.
हा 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 नाही परमनंट अधिकारी किती येईल काय अंदाज?
हम्म? येऊ राहिले ना ते.
परमनंट किती अधिकारी इथे रोज असतात असे?
म्हणजे पाच.
जे म्हणजे साईटवर राहतात ना, ते आले का मग साईटवर जाते ना.
हम्म.
अहो साईटवर पाहिजे ऑफिसर, पण तो इकडे काही नोंद करीत नाही का बाबा मी आलो का गेलो का घरीचे? समजा मी मी इंजिनियर आहे, मी घेतलं बायकोला गेलो गोव्याला आणि तुम्ही म्हणाला साईटवर आहे, तुम्हाला माहित पाहिजे का नाही का बाबा कुठे आहे कोण आहे आहे का नाही? पाहिजे का नाही? बरोबर आहे का नाही?
समजा तो गोव्याला सापडला तिकडे, तुम्ही तुम्ही काय ब- उत्तर द्याल? पाच जी आहे ना, आणि म्हणजे अं, शिरसाट साहेब जी आहे आणि आता हे बाहेर गेली आहे,
हा जी. हे क्लार्क आहे ना.
मग ते एकटे ते असतात का दिवसभर
हा मग ते आता बिल सोडायला ना.
का जेवायला गेलेत?
बिल सोडायचं झालं.
जेवायला किती वाजता जाते ते?
जेवण नाही करत जेवण.
जेवतीच नाही.
डबे हा आणखी नाही कोणी ना.
अरे वा, ती काय गरजच नाही ना, इडून किक मारायची आणि घरी जेवायला जायचं. तुम्हाला विचारते कोण? डबे आणत नाही याचा सोपा अर्थ होतो ना का तुम्हाला ब- हे म्हणतात आम्ही डबे आणत नाही, याचा काय अर्थ होतो?
डबा इथं जेवणाची सोय असेल ना त्यांची.
नाही हो, घरी जायचं ना, त्यांना विचारतो कोण?
हा, असा विषय आहे का?
ते डबे आणत नाही याचा सोपा अर्थ काय होतो?
घरी जाता जेवण.
घरी जाते ना जेवायला.
ते डबे ना आणखी नाही ना.
तुम्ही आणला का डबा?
हा मग असं का डबा केलं ना.
अहो, त्यांचं घर इथं जवळ आहे.
हा, मग तुमचा नाही, मी त्यांचंच म्हणतोय ना.
त्यांचा विषय नाही, ते त्यांचं घर इथं आहे.
अहो हे ते म्हणतात जेई लोक आहे ना ते साईडवर असतात, पण यांना माहित नसतं कुठल्या साईडवर.
हम्म.
मग तो समजा गेला गोव्याला बायको घेऊन, यांना काय सांगायचं, यांना उत्तर द्यायचं
असं चुकीचं आहे.
त्यांना मास्टर नाही ठेवलेलं इथं.
नाही का?
मस्त आहे ना.
क्लास क्लास वन अधिकाऱ्यांना मास्टर आहे का इथं?
त्यांचं मस्टर आहे का?
नाही त्यांना नाही.
मस्टर फक्त तुम्हाला एकट्याला आहे.
मग त्यांना कर्मचाऱ्यांनाच असतो मास्टर इथं, क्लास वन
ना आम्हाला जागा लागतो. हम्म हम्म
वर्ग चार असतील ते तेच
अधिकाऱ्यांना तिकडं.
हम्म.
फक्त असतील. हे जे लोक तिकडूनच पाय बाहेर साईटवर.
जे लोकांना इथं मास्टर नसतं.
अच्छा, मग एवढं मोठं ऑफिस आहे दोन तीन एकरा, त्याचा नेमका उद्देश काय आहे?
दोन चार एकरात नाही म्हणताय ना ते, बाकीचं पाठवायचं शासकीय विश्रामगृह आहे.
अच्छा, यांचा फक्त एवढंच ऑफिस दिले पीडब्ल्यू.
हा, दिंडोरी तालुक्याला एखादा वरिष्ठ कार्यकर्ता, पदाधिकारी किंवा एखाद्या पार्टीचा नेते येत असला तर ते शासकीय विश्रामगृह वापरतात.
ते ते माहिती आहे मला, विश्रामगृहाबद्दल माहित आहे.
आता ही यांच्या कार्यालयाची बिल्डिंग होती, ही एवढीच आहे. हे तुम्ही जेवढं बघितलं ना हे एवढंच आहे.
अच्छा, हा हा हा.
पण त्याच्यात ते खाली राहते. याचा अर्थ म्हणजे आता काय, आता ते अधिकाऱ्याचा आपण हॉल बघितलं, लाईटी चालू
नाही, मी इथे येण्याचा मेन उद्देश असा होता की आमच्या नाशिक ते दिंडोरी या रोडवर
हॉलवर खड्डे आहेत.
नाही नाही चार कमानी आहे, तीन कमानी आहे का दिंडोरी किती लांब, वणी किती लांब, त्याच्यावर कायमस्वरूपी वाढदिवसाचे बोर्ड राहिले. मग ते बाबा यांच्या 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 परवानगीने असतात की विदाऊट परवानगी असतात ते आपल्याला विचारायचं होतं आज इथं.
यांच्याच अंडरमध्ये येते,
पण नेमकं कोणीच नाही विचारायचं का ते बाबडे विचारायला काहीच माहित नाही.
येऊ का?
चला, ओके.
तर असं आहे राव भोंगळ कारभार पीडब्ल्यू डीचा, कोणीच नाही राहिला, लोकांना घर नाही, नेलं रिकामी ऑफिस आहे आणि शिवाय लाईटी चालू आहे. त्या पे त्या ऑफिसची पाहू लाईट बंद आहे का?
नाही, बंद आहे तिकडे, ती बंद आहे.
बंद आहे का? धन्यवाद धन्यवाद. गांगुर्डे का तुम्ही? गांगुर्डे ना? येऊ का मग? धन्यवाद, आनंद वाटला तुमच्या ऑफिसला येऊन.
हम्म.
तुमची स्वच्छता चांगली आहे, पण साहेबच नाही हीच सगळ्यात मोठी स्वच्छता आहे. साहेबच येत नाही तेव्हा गाणं वाचा प्रश्नच नाही, बरोबर आहे का नाही? धन्यवाद.